तर मित्रांनो, मी आता खाली बसलेलो आहे, कारण माझ्या डोक्याच्या वर एवढ्या मधमाशा आहेत, तुम्हाला आवाज पण येत असेल. मित्रांनो, आता चाललेलो आहे आपण मोरजाई मंदिराकडं, पण जंगलातनं रोड कच्चा असल्यामुळे गाडी आपली पुढे गेलेली आहे. मी जरा थांबलेलो आहे, कारण खडतर रोड आहे, दगडानं भरलेला पूर्ण. आणि ह्या जंगलामध्ये इथं लिहिलेलं देखील आहे, ट्रॅप कॅमेरा लावलेले आहेत. का तर जे जनावर वगैरे जंगलामधून जे वावर करतात ते पाणी पिण्यासाठी वगैरे येतात इथं, आणि त्याचं संरक्षण होण्यासाठी इथं ट्रॅप कॅमेरा लावलेले आहेत. चला तर जाऊया आपण या जंगलामधून न भित्ता. भीती तर वाटायला लागली, पण न भित्ता जायचं आहे धाडस करून. तर मित्रांनो, घनदाट जंगल आहे इकडं आणि ह्या जंगलामध्ये भरपूर प्रमाणात जनावरं देखील आहेत. तर मला तर भीती वाटायला लागली. आता एकटा मी चाललो आहे, भाऊ आपला गेला आहे पुढं गाडी घेऊन. तर धाडसही पाहिजेत मित्रांनो, प्रत्येक माणसाच्यात धाडस पाहिजे. का तर एकटा कसं कसं, एकटा कसा वावरणार ह्या जंगलातून वगैरे, ह्या वाटेवरून. त्याच्यासाठी भीती वाटायला लागली मित्रांनो. बोलायचं जरा, बोलाय पण भ्या वाटायला लागले. बघू शकताय, साईडला कोणीही नाही. पूर्ण असे ह्या डोंगर, ह्या रोडवरनं आपण, माझी गाडी पुढे गेलेली आहे आणि हे साईडला जंगलच आहे. आता काय तर वाजायला लागले आवाज, चिमण्यांचा तर आवाज यायला लागलाय, बाकीचं काय आवाज काय अजून काळं कुत्रं पण नाहीत. तर मित्रांनो, हे संपूर्ण असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये कॅमेरे पण लावलेले आहेत आणि ही पूर्ण माती ह्या रोडवर टाकलेली आहे. मोरजाईला, मोरजाई मंदिरवर, पठारावर ज्या गाड्या जातात त्या व्यवस्थित जाऊन दे मग. पूर्ण दगडी असल्यामुळं रोड, त्याच्यावर माती टाकलेली आहे. चला जाऊया. तुम्हाला इलाका कसा वाटला? हे वातावरण मोरजाईमधलं, बोरबेटमधले वातावरण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मित्रांनो सांगा. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे आता बोरबेट ह्या गावी आणि बोरबेटच्या मंदिरापाशी. तर मोरजाई मंदिर हे बोरबेटचं जुनं मंदिर आहे आणि त्या मंदिरापाशी आपण आलो. पूर्ण जुनं आहे, जवळजवळ भरपूर वर्षाचं आहे, ते काय मला माहीत नाही, पण ते संपूर्ण ह्या जे पठार दिसतं ह्या पठाराच्या खाली देऊळ आहे. तर तुम्हाला दाखवतोच ते. तर हे बघू शकता पठार. आपल्याला यायचं होतं पायरीकडून, जी कमान आहे मोरजाई देवीची जे कमान आहे तिथून यायचं होतं, पण तिथून यायला मेंबर आपला जरा बरं नाही त्याला, त्यामुळे जरा वेळ वेळ घेतला. तर त्यामुळं आपण गाडीवरून डायरेक्ट आलेलो आहे आणि ती आमची गाडी तिकडे लावलेली आहे. तर हे संपूर्ण पठार बघू शकता, हे संपूर्ण पठार आहे. तर तुम्हाला बॅक साईडनं दाखवतो की तुम्हाला पठार पूर्ण दाखवतो, बघा तुम्ही. हे मित्रांनो मोरजाई मंदिर, तिथलं पठार आहे आणि हे सर्व पठार हे जवळजवळ हे दगडं लावलेले आहेत, मोठे मोठे दगडं लावलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मोठे दगडे. तुम्हाला माहिती पाहिजे की बाबा कोल्हापूरपासून किती किलोमीटर आहे. कोल्हापूरपासून जवळजवळ हे ठिकाण हे 60 किलोमीटर आहे. 60 किलोमीटर बोरबेट या गावी यायला लागते आणि बोरबेटमधून गाडीनं किंवा पायऱ्या देखील आहेत त्या साईडला, त्या पायऱ्यावरून चालत यायला लागते. तर हे बघू शकता आता हे सर्व असं झेंडा वगैरे लावलेला आहे आणि दगडांचा एकावर एक दगड रचलेले आहेत. हे दगड बघू शकताय, हे असं सर्व ठिकाणी असे भरपूर रचलेले आहेत. जसं की यल्लामा डोंगरावर जसे दगड रचलेले आहेत तसेच इथं पण रचलेले आहेत. तर हे संपूर्ण पठार मित्रांनो. चला तर आपण जाऊया डायरेक्ट आता मंदिरापाशी. मंदिर तुम्ही बघा आणि साईडच्या दऱ्या देखील तुम्हाला दाखवतो. पूर्ण असं बघण्याजोगं ठिकाण आहे. तुम्ही कधीतरी आलासा तर भेट या मंदिरापाशी, मंदिराला भेट द्या. चला तर. तर मित्रांनो मला एक सांगा तुम्ही, मला एक माहीत नाही की ही दगडं जी एकावर एक दगड जे रचलेलं आहेत, संपूर्ण असं पूर्ण पठारावर दगड रचलेले आहेत, तर ती का रचल्यात हे मला समजाय नाही अजून. तुम्ही कमेंट करून मला सांगा की हे दगड असे रचलेले काय आहेत, ह्याच्यामुळं काय मिळते आणि काय म्हणजे काय त्याची काय माहिती आहे ते मला सांगा, कमेंट करून सांगा. जर मला मऊ चावला तर अवघडच होणार आहे, त्यामुळं मी खाली बसलेलो आहे. तुम्हाला मऊ दिसणार नाही तरी पण बघू शकताय.